शरद पवार यांचं वय मोठं आहे हे काय लपून राहिलेलं नाही कितीही वय असलं तरी शरद पवार यांच्या काम करण्याची धमक आहे हे सरकार घोटाळेबाज आहे ऑन भावना गवळी भावना गवळी यांच्या संस्थेची बँक खाती गोठवणे म्हणजे ही त्यांना भाऊबीजेला त्यांच्या भावाकडून मिळालेली भेट आहे ऑन सरकारवर डाक एखाद्या कपड्यावर डाक पडला तर तो वॉशिंग पावडरने धुता येतो मात्र राज्य सरकारच्या अस्मितेवर प्रतिष्ठेवर जो दाग पडलेला आहे तो पुसला जाणार नाही की अजित पवार गरज नाही पवार साहेबांचं वय मोठं हे काही <laughs> लपून <laughs> राहिलेलं नाही परंतु कितीही वय असं राहिलं तरी आजही पवार साहेबांचा पवार साहेबांची काम करण्याची धमक आहे पवार साहेब जे फिरण्याचं जेवढं फिरतायत तेवढं वीस वर्षाच्या तरुणाला देखील फिरता येणार नाही त्यामुळं त्यांच्या वाढत्या वयामध्ये सुद्धा पवार साहेब ज्या पद्धतीनं मेहनत करतायत त्या आदर त्याचा आदर्श घ्या वाढत्या वयाकडे सातत्यानं बोट दाखवू आपली या त्या ठिकाणी कर्तृत्व थाकण्याचा प्रयत्न करू करतोडी तल, मर्जीमध्ये घोटाळा झाला आणि यासाठी चौकशी मागणी केलेली आहे विचारा परंतु मी एवढंच सांगेन हे सरकारच घोटाळेबाज आहे त्यामुळे त्यात नवीन काहीच नाही असं आहे कपड्यावर डाग पडला कपड्यावर डाग पडला तर तो साबडा न म्हणा वॉशिंग पावडर न धुतला जाईल एखाद्या घरामध्ये जर आपण रंग काढला त्याच्यावर डाग पडला तर नवीन रंग काढून डाग मिटवता येईल परंतु विद्यमान सरकारच्या चारित्र्यावर निष्ठेवर आणि एकंदरीत महाराष्ट्राची जी पंचायती परंपरा त्याची बर्बाद भाऊबीजेला एका भावाला राखी बांधी असं मी कुठेतरी बघितलं खूप मोठा भाऊ आहे तो कदाचित त्यांची बँकेची खाती गोठवणं ही त्यांना मिळालेली भाऊबीजेची भेट असेल असं मला वाटतं